लष्कराने बंद केलेला न्यायालयासमोरील रस्ता चालू करण्यात यावा माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक प्रतिनिधी नवीन न्यायालय ते कॉन्व्हेंट शाळा व न्यायालय ते महेश थिएटर हा रस्ता अनेक वर्षापासून लष्कराने बंद केलेला आहे तो खुला करण्याच्या मागणीसाठी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी जिल्हाधिकारी व खासदार निलेश लंके व आमदार संग्राम जगताप यांना निवेदन देण्यात आले तसेच खासदार निलेश लंके यांची भेट घेऊन निवेदन दिले यावेळी पदाधिकारी उपस्थित होते पुढे निवेदनात म्हटले आहे की नवीन न्यायालय ते थे महेश थिएटर समोरचा रस्ता बंद करण्यात आला आहे तर या रस्त्यावर व कॉलेजचे विद्यार्थी व विद्यार्थिनी या त्यांच्या वापरत होते परंतु लष्कराने हा रस्ता बंद केला तसेच नवीन न्यायालय ते कॉन्व्हेंट शाळा रस्त्यावरून इतर शाळेमध्ये पण विद्यार्थी जातात व विंगार नगर शहरात येणारी वाहतूक जास्त प्रमाणात होती तरी सदर रस्त्यावर मुकुंद गुरहाणगर परिसरातील व इतर गावातील विद्यार्थी व सामान्य नागरिक पर्यायी रस्ता म्हणून वापरत होते लष्कराने हा रस्ता बंद केल्याने जाण्या येण्यासाठी त्यांना डीएसपी चौकातून जावं लागत आहे अवजड वाहतूक व टॉपिक असल्यामुळे जीव मुठीत घेऊन येचा करावी लागत आहे हा रस्ता दररोज लहान मोठे अपघात घडून आणत असतो त्यामुळे लष्कराने बंद केलेला रस्ता चालू करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे लष्कराने बंद केलेला न्यायालय रस्ता हा पुन्हा चालू करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज नगरच्या जिल्हाधिकारी तसेच नगरचे जे नवनियुक्त खासदार आहे यांची समक्ष भेट घेतली व नगरचे जो रस्ता बंद करण्यात आला आहे याबाबत आम्ही मागणी केली आहे की सदर रस्ता हा महेश थेटर ते जिल्हा न्यायालय तसेच कॉन्व्हेंट शाळा ते जिल्हा न्यायालय हे दोन्ही रस्ते पुन्हा पूर्ववत चालू करण्यात यावे जेणेकरून नागरिकांची जी अडचण होत आहे ती दूर होईल कारण सदर हा रस्ता शाळे विद्यार्थी विद्यार्थिनी लहान मुले तसेच सामान्य नागरिकांना हा पर्यायी रस्ता आहे आज बी एस पी चौक ते कोटला या रोडवर बरीच हेवी ट्रॅफिक झालेली आहे बऱ्याच गाड्या वेगवाने पळतात धावतात व जे लहान मुले मुली शाळे कॉलेजला जातात त्यांना आपला जीव मुठीत घेऊन जावा लागत आहे तर बरेच विद्यार्थ्यांनी आपला कॉलेज या ट्रॅफिकमुळे सोडून टाकलेला आहे तर त्यांची गैरसोय दूर व्हावी व नागरिकांचा जो प्रॉब्लेम होताय तो प्रॉब्लेम दूर व्हावा यासाठी आम्ही ही मागणी केली आहे की सदर रस्ता सर्व नागरिकांसाठी पुन्हा खुला करण्यात यावा आज आम्ही ही मागणी पण केली आहे की लष्कराने काही सिक्युरिटी रिझन देऊन हा रस्ता बंद केला होता तर त्यांना आम्ही अशी विनंती करत आहोत सदर रस्ता हा दिवसा जरी चालू केला तरी चालेल रात्रीचा तुम्ही बंद ठेवला तरी नागरिकांना हा फार मोठा हे होईल का त्यांना जा येण्या जाण्यासाठी पर्याय होईल या रस्त्याचा आम्ही या या संदर्भात निवेदन नगरचे जे खासदार आहेत निलेश लंके यांना दिले त्यांनी त्याच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले असून लष्करात या संदर्भात लवकरच एक मीटिंग घेऊन सदर च्या रस्त्यावर लवकरच तोडगा करण्याचे त्यांनी आश्वासन दिले आहे